नमस्कार, कसे आहात सगळीजण? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कल्याणच्या सोनवणे ताई आहेत, त्यांची ही ऑर्डर आहे बघा. ऑर्डर अशी आहे की ह्या ऑर्डरमध्ये फेटा प्लस शाल प्लस कंथा टोपी असं कॉम्बिनेशन असलेली आहे. त्याच्यामध्ये मी दोन तीन मुकुटही बनवून दिलेत. मुकुट असा असतो बघा, मागच्या साईडला वेलक्रो असतं. हा एक मुकुट आहे, मी तुम्हाला घालून दाखवते आता. ही कंथा टोपी बघा. आपला प्रत्येक पॅटर्न हा युनिक आहे. कुठंच कुठलाही मागचा पॅटर्न तुम्हाला ह्या पॅटर्नसारखा दिसणार नाही. जसं काही हे मी बनवतच नाही, अशी प्रत्येक गोष्ट ही माझी युनिक बनतीये आणि मला मी खूप एन्जॉय करते ह्या गोष्टी. व्हिडिओला सपोर्ट द्या प्लीज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पण नुसतं बघू नका, व्हिडिओला लाईक करा. आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर प्रत्येकानं व्हिडिओला लाईक नक्की करा. हा एक खूप सुंदर असा मुकुट बनलाय, कॉम्बिनेशन खूप छान आहे, वांगी कलर आहे. आता तुम्हाला हा मुकुट मी पटकन घालून दाखवते. हे बघा, हा मुकुट असा असतो. आता मी एकाच हातानं करते त्यामुळे मी हे आधीच घाल असं केलंय. हे तुम्ही कमी जास्त करू शकता. आत्ता मी थोडासा लूज ठेवलाय हा, मागून तुम्ही दोन्ही हातानं ॲडजस्ट करू शकता. किती सुंदर वरती नेटचं तुम्ही कसं काम केलंय, मोत्याची माळ म्हणा किंवा काय त्याला म्हणतात ते म्हणा, किती छान सोडलंय बघा. आता दुसरा एक ड्रेस पटकन घालून दाखवते. कुठला घालू सांगा मला. हा केशरी आवडलाय, हा केशरी नको, हा घालून दाखवते. दोनच ड्रेस मी आत्ता घालून दाखवू शकते तुम्हाला, व्हिडिओ फार मोठी नाही करत आहे. हे एक बघा सुंदर असं फेटा, असे फेटे इतके सुंदर फिटिंगमध्ये, अशा लेसेस, असं काम सुंदर कुठं मिळणार नाही तुम्हाला. त्याच्यामुळं माझ्या व्हिडिओ बघा. आता याच्यावरती शिवलेली सेम कंथा टोपी, स्वारींना कंथा टोपी ही आवडती आणि फेटाही आवडतो, त्याच्यामुळे ही कंथा टोपी एका हातानं घालताना जरासा वेळ लागतो, एरवी ह्या टोप्या पटकन बसतात. कॉम्बिनेशनच एवढं मस्त झालंय आणि त्याच्यावरती खुलून दिसणारा हा फेटा. आता बाकीचं काही दाखवत बसत नाही, बघून घ्या. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे श्री स्वामी वस्त्रालय. श्री नाही दिलेलं मी पुढं, Swami vastralay या चॅनलमध्ये तुम्हाला असंच रोज काहीतरी वेगळं बघायला मिळेल.
ऑर्डर कशी करायची तर व्हिडिओमध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता. कॉल केलेला बरा पडतो, कारण मेसेज करताना चॅटिंग करायला, काम करताना वेळ नाही मिळत. मी लाऊडस्पीकरवर टाकून तुमच्याबरोबर सहज काम करता करता बोलू शकते, त्याच्यामुळं डायरेक्ट कॉल केला तरी बरं पडेल. आणि तुम्हाला कॅश ऑन डिलेवरी सिस्टीम माझ्याकडं नाही, तुम्हाला डायरेक्ट मला आधी ॲडव्हान्स पेमेंट करायला लागतं गुगल पे किंवा फोनपेवरनं, आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा माल घरपोच मिळेल. कुरिअरनं सगळीकडं माल आम्ही पोचवतो. तरी असाच असंच प्रेम राहून द्या चॅनलवरती आणि प्रत्येकानं लाईक करा, नक्की लाईक करा. इथंच थांबते आज. श्री स्वामी समर्थ.